रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज पप्पा मम्मी नाशिक गेले होते, नेताना पा मस्त फ्लॉवर्सचे झाडं घेऊन आले. जास्वंद आणलंय, जास्वंद आणलंय. इकडे आहे पांढरी शेवंती. यांचे नावं माहिती आहे का मम्मी तुम्हाला? या झाडांचे नावं माहिती आहे?
हिलावर का इलावर काहीतरी.
लीलावर. हे बघा, हे तुम्हाला नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे एक आहे,
मम्मी, आमचं जेवण झालं.
हे एक आहे, हे एक आहे.
हा चल इकडे कानू धर.
ते पण किती छान आहे. कानू नाव नाही घ्यायचं, कानू फुलांचं नाव नाही घ्यायचं.
हा आली हंबा, आली ती बाय हंबा.
तिकडे एक आहे.
ये ये धर हंबा धर. पळ इकडे, पळ पळ पळ.
नुसतेच फुलं फुलं आहे आमच्याकडे. कानू कानू नको. आधी कितवीला जातो तू? चौथीला. कोणत्या शाळेत? बोरा.
बोरीचा पाडा.
<laughs> मला वाटलं बोरा.
स्कूलला जात होतो.
खरे खरे
काय चालू आहे काना तुझं? अरे तुळस घेतली ना काढून तू फार. काय शिकवता तुला? इतिहास आहे का महाराजांचा? शिवाजी महाराजांचा इतिहासचं पुस्तक मिळालं का तुला?
नाही.
पहिले आता नाही ना, बंद झालं ना ते. एक पूर्ण इतिहासाचं पुस्तक भेटायचं असेल ना? आहे का तुझे पुस्तक भेटले का तुला?
एक भेट.
शाळेत काय जेवायला देतं?
वरण भात
वरण भात. फक्त वरण भात असतो, खिचडी नाही भेटत?
भेटत.
अजून काय काय भेटतं?
एवढंच. अंडा भेटतो त्याला, अंडा.
एवढंच भेटतं. अंडे बी भेटतात.
सँडल घालून घे.
नाही भेटते. फुटाणे बी. अंडे.
फुटाणे.
जय रगा.
काय नाही लागलं एवढं.
काही नाही बाय, काहीच नाही. ते कानाचं किती रक्त निघालं होतं.
कळलं ना, कानाला लोटती तेव्हा त्याला बी लागतं. आता तिची तिची पडली नाही, तू राहिला असता तू मार खाऊन घेतला असता उगाच.
<laughs> घेणं ना देणं.
<laughs>
हा काही नाही, थोड्या वेळाने बरोबर क्लिअर होऊन जाईल, लगेच हसायला लागेल.
दाखव जीवाला तर नाही घाबरती, मग जरा जपायचं ना. रुमाल लाव तिथं, रुमाल लाव, असं रुमाल लाव.
काना पाय कसं पाहतो त्याच्या, काना कसं पाहतो पाय.
पाहिलं ना, पळा पळी नाही करायची लागली ना तिला. उद्योग करता नुसते. कशाला पळाला होता तू तिकडं? ए ते बाई, त्याने पाय काय तोंडात घातले.
आता पप्पा बी तुळशीची पानं ते नाही का मगाशी घातलेले.
बस बस, नको तोंडात बोट घालू. तू का बरं पळाला होता तिकडं?
ते माझ्याकडे
मग दगड फेकत होता, खरं लागला असता का तुला? नको ग, नको रे, हबू हबू झालं, बसायला लागतो.
अगं आता होऊन जाईल ते, काही नाही. तेल सोडू का?
अगं काही नाही, होईल क्लिअर.
तेल सोडू का त्याला?
हा, आता बाबा काय करणार आहे?
हा एक हा उंदीर लय पळतो.
असं पळायचं नाही, तुला सांगितलं ना, हळूहळू खेळायचं बेटा.
ओ बाई ग, लागलं का तुला बी?
लागतं ना तुला मग.
ए बाई ग, कसे रे तुम्ही? अग अग बाय ग, उठ उठ ग. का नुसती रडारडी, नुसती रडारडी. आता पप्पा अख्खा खानदान गोळा कर, तू पाय मोडला आपला.
आवाज आवाज बंद, आवाज बंद, बंद, बंद.
ते लोक सुद्धा हसू राहिले.
अरे बापरे, माझ्या लागलं ग.
काही किंमत नाही भैया पोरांना, नुसते आपटता धरून.
द्याव.
नाही जोडता येत ना ते, दाखवा ना इकडे.
पटकन ठेव सापडतं का मग टायमावर?
आपट अजून आपट, संताप काढायचा सगळं गाडींवर.
असं दिसायचं.
ते बघ कसं फेकतो पा अजून. ओ भाऊ पा काय ए ए, ए फुकट आली का ती?
मम्मी, मम्मी, ओय.
हा स्टार भेटला. अरे वा. काय याचा काय राग आहे नेमका? काय काय चालू आहे?
काय? बाहेर नाही, बाहेर नाही. ही गाडी घ्या, गाडी घ्या.
गाडीवर तर भलता राग येऊ राहिला त्याला.
गाडी घ्या.
टाकली फोडून. नका दिवशी तो आपटू राहिला नुसता तिला. मिळत ना.
बाहेर नाही.
चॉकलेट पाहिजे.
का हो, का हो? त्याचं वेगळं पिंगाणं चालू आहे.
मला चॉकलेट पाहिजे.
भेटेल, टेन्शन घेऊ नको, रडू नका, तिने सांगितलं.
आता त्याला
पटकन.
मी नाही जाणार तुमच्याजवळ, मी तुमच्याजवळ मी नाही लावणार.
आलो. धर धर पटकन.
पाहिजे.
एकच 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 होती का?
अरे बाय, त्याला किती देतो?
एकच होती.
धर, त्याला किती देतो बाय. अगं ही मोठी धर ना तुला.
ए
दोन होते ना, दोन होते ना.
एकच होती. बरं मी खाल्ली नाही बाई दुपारी.
आलो आलो का?
बरं मी दुपारी खाल्ली नाही.
धर.
तो पाहा तो बी केवढा रडू राहिला.
काही खाऊन घे, येड्यावानी नको करू.
तो काय खात नाही त्यानुसार
दुसरी नाही आहे, दुसरी कुठे आहे का ग?
आणि मी खाऊन घेतली ना, मग बोलू नको. मी खाऊन घेईन, मी निर्लज्ज आहे.
पप्पाला सांगते रात्री घेऊन यायला. कोणती पाहिजे? किटकॅट पाहिजे?
नाही.
मग कोणती पाहिजे? हीच पाहिजे? बरं, पप्पाला सांगू हं, मोठी हा अशी मोठी ती नाही का राहत मोठी 100 रुपयाची, ती सांगू आपण.
मोठी पाहिजे.
अगं खाऊन घ्या आता, अजून मागू आपण. हा बिचारा दादूला तेवढं बी भेटत नाही ग. याला बी पानं काय चॉकलेटचं कळतं एवढं.
प्रत्येकाची एकच असते फेवरेट गोष्ट.
रिमोट कुठं? इकडे दे.
अहो मी लावली सिरियल.
इकडं आण.
चवीला आणि आरोग्यासही.
अहो लावली गेली.
मनसोक्त खाऊन मिळवा आईचा आशिष.
थांबा, थोडेसेच एपिसोड राहिले.
भरवसा प्रत्येक आईचा, वाढे खास प्रेमाचा.
लपो लपो ती लपो लपो लपो.
पतंजली शुद्ध गाईचं तूप.
कानू मला दे.
वाव, कानू चॉकी खातो.
मला नाही घ्यायची. कानू कोणाचं आहे?
वा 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 वा, चॉकी खातो.
मला दे. आ आ.
हे दिवसभर चालते बरं का, तुम्ही थोडाच वेळ पाहिला हा ड्रामा.
कट्टी.
मम्मी मला.
7 ते 8 वाजेमध्ये एवढा कहर चालतो ना, असं वाटतं केव्हा वरती जाते आणि झोपवते यांना.
कट्टी.
तू म्हणली होती ना मला चॉकलेट आणायला.
हो हो हा शुभू, मोठी डेअरी मिल्क घेऊन या बरं का गावातून.
अहो, लाल मातीची भाजी करते, तुम्हाला चालेल ना?
मला
काही
आज सांगते ना, सांगते ना.
कानू करती.
आई,
जा.
अगं सगळा स्वयंपाक तुला करावा लागतोय. नाही म्हणजे तुझी लाडकी सून कुठे गेली?
का हो, घेऊन या बरं का मोठी, तिला एक मला एक, कानून ना कानू.
मी मदत केली असती ग, पण काय ना, या घरच्या मालकिणीने जे नियम घालून दिलेत त्यात ते बसत नाही ना.
हे धुतलं ना?
हो.
कधी?
नाही.
सायली या घराची मालकीण आहेच, आणि तुला जर का तिचा एवढा त्रास होत असेल ना, तर मग तुला हवं तिथे राहायला जायला तू मोकळी आहेस.
नाहीतरी सांग पटकन.
हा पाहिलं का? बारा गाड्या कोण उडीत होतं पाहिलं का?